तुझं डोकं कुठं आहे? तुझे कान कुठे आहे? तुझं नाक कुठे आहे? नाक. जीभ कुठे आहे? जीभ. ओठ कुठे आहे? डोळे कुठे आहे? डोळे. पाय कुठे आहे? मांडी घालून दाखव. हां, टाळ्या वाजून दाखव. तुझे हां, तुझं शर्ट कुठे आहे?
पॅन्ट.
पॅन्ट कुठे आहे? हसून दाखव, रडून दाखव.
रडून दाखव.
आताच पोट कसं दुखत?
कशी खोकते ग? अय बाबा, कशी खोकते? अशी खोकता. आणि बाबा म्हणून दाखव, पप्पा म्हणून दाखव.
आजी.
आजी, आतू, आतू, आतू बोल ना. नाही.
चॉकी खायची ना? बोला तू. मामा.
आपू.
मामा.
बोल.